तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी.
निपाणीच्या विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही, आमदार शशीकला जोल्ले यांची माहिती. निपाणी नगरपालिकेवर यावेळी देखील भाजपची सत्ता अबाधित राखण्यामध्ये आपल्याला यश आलेलं असून भाजप पक्षाच्या नगरसेविका सोनल कोठडिया या नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष म्हणून संतोष सांगावकर यांची निवड झाली आहे. निपाणीमधील एकतीस वार्डामध्ये सरकार कोणतेही असू दे, निपाणीच्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध आहोत. निपाणी परिसरात विकास कामासाठी लागणारा निधी कमी पडू देणार नाही, अशी माहिती माजी मंत्री आणि विद्यमान आमदार शशीकला जोल्ले यांनी दिली. त्या निपाणी येथील नगरपालिका कार्यालयामध्ये नवनिर्वाचित अध्यक्षा सोनल कोठडिया आणि उपनगराध्यक्ष संतोष सांगावकर यांच्या पदभार स्वीकारल्यानंतर आयोजित कार्यक्रमात बोलत होत्या.
त्यांनी देखील भरपूर काम आणि माझे नगरसेवक नगरसेविका देखील आपल्या आपल्या वॉर्डमध्ये खूप चांगलं काम करून दाखवलेलं आहे. आणि आज जे तेरा महिने असतील, परंतु मला आत्मविश्वास आहे की माझ्या नगरसेवक नगरसेविका आणि माझेच नगरसेवक म्हणून विलासजी असू देत, सरकारजी असू देत आणि डॉक्टर गिरीजी असू देत, ह्या सगळ्यांनी मिळून आम्ही मात्र ह्या वेळेला तेरा महिन्यामध्ये निपाणीचा विकास म्हणजे अजूनही दहा पटीनं जास्त कसं करायला शक्य आहे ते आपण करून दाखवणार, याच्यात कुठंही मागं पडणार नाही. सरकार कुठलंही असू दे, ज्या वेळेला कुठलंही सरकार असलं तर त्या वेळेला फंड कसं आणायचं हे मला माहित आहे. आणि नगरपालिकामध्ये इतके उत्साहित माझे नगरसेवक नगरसेविका आता सगळे सतरा सतरा लोक आपल्या बरोबर आहेत, अठरा वहिनी आहेत त्या, हा अठरा सदस्य माझ्या बरोबर आहेत आणि मी कुठेही मागं पडणार नाही. आणि अठराही लोक मिळून आपण एकतीस वार्ड मध्ये जे विकास असतंय आणि ते कुठं कुंठित झालेलं आहे ते सगळं हुडकून हुडकून आपण प्रामाणिकपणे ते जनतेला न्याय मिळवून द्यायचा प्रामाणिक प्रयत्न आपल्याकडून असणार आहे. त्याच पद्धतीनं जे काही विकासाचं कामं असू देत, वैयक्तिक कामं असू देत, नगरपालिकेचं कामं असू देत, आमदार फंडामधून कामं असू देत, जे सगळं आपल्या जनतेच्या पर्यंत आणून पोहोचवण्याचं काम आजपर्यंत करायला लागलंय आणि इथून पुढे देखील त्याला जास्त जोर लागून इथून पुढे आम्ही परत आणि ते करण्याचा आजपासूनच बघा, कालच आपलं इलेक्शन झालं आणि काल संध्याकाळी अध्यक्ष उपाध्यक्ष जाहीर झालं आणि लगेच आम्ही ठरवलं की आजच शुक्रवार आहे आणि मुहूर्त पण चांगला आहे आणि आजच्या आज कामाला गती लागायला पाहिजे.
आणि कामाला गती लागत असताना गती लागायला आपण वेळ करायचं नको म्हणून आम्ही अठरा लोकही बोलून घेतलं आणि आज अध्यक्षांनी उपाध्यक्ष त्यांचं पदग्रहण केलेलं आहे. उद्यापासूनच आपलं काम आपल्या निपाणी नगरीमध्ये सुरुवात होणार आणि सगळी आम्ही माझं वार्ड हे तरी फार इम्पॉर्टंट आहे, परंतु माझ्या वार्डच्या बरोबर माझं निपाणी हे आपल्या सगळ्यांच्या डोक्यात असलं पाहिजे. आपल्याला कुठं कुठं माहीत होतंय तिथं तिथं जाऊन थांबून काम करण्याचं पद्धत आपण सर्वांनी आजपासून रूढी करून घ्यायला पाहिजे. तुम्ही केलाय, करताय, अजूनही आज आणि परत आपल्याला जास्तीच शक्ती आल्यामुळं आणि आज पदग्रहण देखील केल्यामुळं आपण उद्यापासूनच या निपाणी नगरीचा विकास आणि जे काही जनतेला काही प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करून देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपल्याकडून होईल. आणि नक्कीच येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या निपाणीमध्ये जे पाण्याचं, पाणी टंचाईचं, कारण पाण्याचं जे इश्यू आहे आज आम्ही सगळ्यांनी मिळून ते दूर करण्याचा देखील आपण प्लॅन केलेला आहे आणि लवकरात लवकर ते देखील आपल्या निपाणीच्या जनतेला ह्या कालावधीमध्ये आपण करून दाखवण्याचा एक स्वप्न, एक संकल्प आम्ही केलेला आहे आणि नक्कीच ते करून दाखवतो असं आपण सर्वांनी आज ते सगळा विश्वास देतो. आणि सर्व माझ्या अठराही नगरसेवक नगरसेविकांना मनपूर्वक धन्यवाद अर्पण करतोय. आणि सोनल अध्यक्ष आणि संतोष संतोष उपाध्यक्ष ह्या दोघांना पण मी सांगू इच्छितो, वेळ फार महत्वाचा आहे, वेळ काढायला पाहिजे. आणि सगळीकडे तुम्ही अध्यक्ष उपाध्यक्ष एकतीस वार तुम्हाला संबंध असते, सगळीकडे फिरायला सुरुवात करा. आम्ही तुमच्या बरोबर आहे, आपले अठरा सदस्य तुमच्या बरोबर असतात आणि नक्कीच ते देखील आपण सुरुवात करूया. मला सांग की प्रधानमंत्री आवास योजना पी एम ए वाय मध्ये जे दोन हजार घर घरकुल आपल्या निपाणी नगरीमध्ये आपण सुरुवात केलं होतं, आता दसऱ्याच्या पर्यंत आम्ही परवा जाऊन अधिकाऱ्यांना घेऊन व्हिजिट करून सगळं तिथं प्रॉब्लेम जे रस्ता व्हायला पाहिजे, गटरी व्हायला पाहिजे, लाईटची व्यवस्था व्हायला पाहिजे, टँक पाण्याचं टँक व्यवस्था व्हायला पाहिजे, ते सगळं आपण सुरुवात केलेलं आहे. आणि दसऱ्याच्या दरम्यान आम्ही सहाशे घरं, सहाशे लाभार्थ्यांना आजचं आमचं टीम अध्यक्ष उपाध्यक्ष सगळ्यांनी मिळून आम्ही हँडओव्हर करण्याचा कार्यक्रम देखील दसऱ्यापर्यंत आपण करणार आहे. तर आज अध्यक्ष उपाध्यक्षांना आणि एकदा अभिनंदन.
प्रारंभी पालिका आयुक्त दीपक हरदे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. पुढे बोलताना आमदार जोल्ले म्हणाल्या, नूतन अध्यक्ष आणि उपाध्यक्षांचा पदग्रहण सोहळा आताच पार पडला आहे, तेव्हा आतापासूनच निपाणी नगरीच्या विकासाला दहा पटीने गती देऊन मिळालेल्या कमी वेळेत जास्तीत जास्त काम करण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.